नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही छान असाल. सकाळ झाली आणि पहिलं काम असतं लाडूला नाश्ता करून देणं. तर मी किचनमध्ये आलेले लाडूसाठी काहीतरी नाश्ता बनवायचा प्लॅन करते. चला आता आज आपण बनवूया लाडूसाठी स्पेशल नाश्ता आणि नंतर आपले बाकीचे कामं उरलेले करूया.
आता रात्री आत्ता वाजलेत 12 आणि माझं पूर्ण काम आवरलेलं आहे. घरात पण थोडंसं क्लिनिंगचं काम बाकी आहे, तर ते मी आता निवांत करून घेते, कारण दिवसभर काही काम नसतं ना, त्याच्यामुळे हळूहळू सगळं काम करून घेते. लाडूला आता खायला दिलेला आहे पोंगा, त्याला खूप आवडतो आणि तो मस्तपैकी त्या आवडीने एन्जॉय करतोय, खातोय तो.
पोंगा मी तयार केला आहे. आता बघूया लाडूला हा पोंगा आवडतोय का आणि जर आवडला असेल तर रिॲक्शन देईल. आणि हे बघा, मी त्याला विचारलं तुला पोंगा आवडला का, तर तो बोलला होता हो मम्मा, खूप छान झालेला आहे. आणि आता मी रिटर्न किचनमध्ये आलेले आणि मी आज बनवणार होते दाल तडका. तर तडक्यासाठी मी थोडंसं मटेरियल कट करून घेते, टोमॅटो वगैरे, अद्रक वगैरे पण काढून घेतलेली आहे मी. तर चला पटकन आवरून घेते, कारण आज स्वयंपाकाला खूप लेट झालेलं आहे मला, स्पेशली लाडूमुळं, कारण लाडूला सकाळी नाश्ता बनवला तर थोडंसं लेट होतं. आणि हे बघा, मी सगळं कट करून घेतलं एका ताटामध्ये. एक साईडला टोमॅटो कट केला आहे, मिरची, कढीपत्ता, थोडासा कांदा, कोथिंबीर आणि लसूण अद्रक आणि मसाले पण मी एकत्र वाटीत काढून घेते, कारण प्रमाण कमी जास्त होऊ नये म्हणून, कारण आमचं लुडबुड करायला लाडूमध्येच आहे. साईडला जे मी कुकर लावलेलं होतं ती पण मी चेक करून बघत होते की त्याच्यामध्ये एअर वगैरे आहे का, कारण एअर जर राहिला तर ब्लास्ट होण्याची भीती वाटते आणि पहिलेच मी खूप घाबरते. बघा, डाळ भात काढून बघितला तर त्याच्यामधलं भात वगैरे छान बॉईल झालेला होता, पण डाळ काही शिजली नाही. मला असं वाटतं की डाळ न शिजण्याचं कारण जारचं पाणी असावं कदाचित, कारण त्याच्यामध्ये मी जारचं पाणी यूज केलं होतं. अजून पाणी ॲड करून पुन्हा एकदा कुकर लावून घेतलं. डबल डबल कुटाने पहिलाच उशीर झालेला आहे मला. तर लाडूची आंघोळ बाकी राहिलेली होती. लाडूला आता आंघोळीसाठी पाणी काढून घेतलं आणि पाणी गरम करायला ठेवलं लाडूला. तोपर्यंत बाकी कामं आवरून घेतले आणि आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर हे बघा, लाडू असा मस्तपैकी व्यायाम करत होता. लोक सकाळी उठल्यावर व्यायाम करतात आणि आम्ही आंघोळ झाल्यावर व्यायाम करतो. तसं फ्रेश झालं होतं, कारण आम्हाला जायचं होतं आता आत्तूच्या घरी. आमच्या आत्तूने फोन केला लाडूला ये, कारण तिला पण करमत नाही लाडूशिवाय. तर आम्ही पोहोचला तो आत्तूच्या घरी. आम्ही आत्तूच्या घरी आलो की आम्ही अशी कारनामे करतो. आम्हाला खूप अभ्यास करावा वाटतं तिच्या घरी गेल्याच्या नंतर. हे कलर स्पेशल तिने त्याच्यासाठीच ठेवलेले आहेत. पेन आणि पेन, पेन्सिल, कलर हे सगळं लागतं लाडूला खेळण्यासाठी. आणि ते समोर थोडेसे खेळणे दिसतील ना, ते लाडूचे भांडत बघा, ते पण आतून लाडूला काढून घेतलेले खेळायला. तिला मी सांगितलं अजून काही काढू नको घ्यायला, आता अजून काय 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 दाखवते आहे की नवीन नवीन त्याला. आणि हे बघा ना, त्याच्यामध्ये एक विळी आहे, त्या विळीचा शेप ना फिशसारखा दिसतो. तर लाडूला वाटतं की ते फिश आहे म्हणून मला तो उचलून असं दाखवते, मम्मा हे बघ फिश, आणि खेळतो त्याच्यासोबत ना.
त्याच्यामध्ये खडू पण आहे बघा, कट करण्याचा प्रयत्न करतोय तो. आणि नाही म्हणल्यानंतर बी आज तो ऐकती होई, मस्तपैकी बॉटल काढून दिली त्याला. इकडं माझा जीव खालीवर होत होता, कारण ती बॉटल होती काचाची आणि लाडू काय हातामध्ये चांगल्या वस्तू जरी असल्या ना तरी पण तो काही व्यवस्थित नाजूकपणे हँडल नाही करत. आता सगळं खेळून झालं, आता पाणी मारायचं होतं आणि आमची पण घरी जायची वेळ झाली होती. तर मैत्रिणींनो, आजच्यासाठी एवढंच होतं.